नमस्कार, Let's Cook With Shital या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे घरातल्याच साहित्यात मिठाईवाल्यांसारखी मस्त खुसखुशीत कचोरी, ती सुद्धा मुगाच्या डाळीची. चला तर मग पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. याला स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचंय आणि पुरेसं पाणी ओतून एक तासाभरासाठी ही डाळ भिजत ठेवायची आपल्याला. कचोरीसाठी आपण मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठाची कचोरी बनवणार आहोत. तर त्यासाठी 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यासोबत 3 ते 4 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं. चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि त्यासोबत कचोरीला मस्त खुसखुशीतपणा येण्यासाठी 2 चमचे तूप टाकायचं. तूप रूम टेम्परेचरवर घेतलेलं आहे मी, गोठलेलं असेल तरीसुद्धा चालेल. याला व्यवस्थित पिठामध्ये चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. साजूक तुपाऐवजी वनस्पती तुपाचा सुद्धा वापर करू शकता, फक्त तेलाचा वापर इथे करायचा नाहीये. तूप व्यवस्थित मिक्स झालं की पीठ हे असं बांधता आलं पाहिजे. यामध्ये थोडं थोडं पाणी ओतून घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ घट्ट मळून झाल्यावर यावर झाकून थोडा वेळ याला बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे हे थोडंसं मऊ होईल. तोपर्यंत आपण कचोरीचं सारण बनवून घेऊयात. मुगाची डाळ इथे छान भिजलेली आहे. हे बघा, हे असं नखाने तोडली की डाळीचे तुकडे होतात. यातलं सगळं पाणी मी काढून टाकलेलं आहे. आपलं सारण चटपटीत करण्यासाठी पटकन एक मसाला बनवून घेऊ. त्यासाठी 1 चमचा धणे, अर्धा चमचा बडीशोप आणि थोडंसं जिरे टाकून एकत्र याला वाटून घ्यायचंय. याची बारीक पावडर नाही करायची आहे, थोडंसं जाडसरच वाटायचंय. हे एका भांड्यामध्ये बाजूला काढून ठेवते आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जी मुगाची डाळ भिजवली होती ती काढून घ्यायची आहे आणि या डाळीला सुद्धा थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर न करता ही डाळ वाटून घ्यायची आहे. याची बारीक पेस्ट केली तरी सुद्धा चालतं, पण कचोरीमध्ये डाळ थोडीशी लागली की छान लागतं. हे बघा, ही अशी जाडसर मी ही डाळ वाटून घेतलेली आहे. आपण पटकन सारण बनवून घेऊ. त्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करायचं आहे आणि आपण जो मसाला वाटून ठेवला होता तो मसाला टाकायचा आहे. थोडासा कढीपत्ता बारीक चिरून टाकलाय मी, याला 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. मध्यम आचेवर हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅसची आच मोठी करायची नाहीये. आवडीनुसार लाल तिखट टाकू शकता तुम्ही. मी इथे 1 चमचा मिरची पावडर टाकलेली आहे, थोडीशी हळद, त्यासोबत 1 चमचा आमचूर पावडर टाकून थोडंसं याला परतून घ्यायचं आहे.
सगळे मसाले छान व्यवस्थित भाजून झाले की यामध्ये मुगाची डाळ टाकायची आहे जी आपण वाटून ठेवली होती. त्याचसोबत यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ही डाळ कोरडी होईपर्यंत मध्यम आचेवर याला परतून घ्यायचं आहे. मुगाच्या डाळीचं चटपटीत सारण आपलं तयार झालेलं आहे. याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. कचोरीचं सारण पूर्णपणे थंड झालं की हाताने एकदा याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जर यामध्ये गुठळे असतील तर त्या मोकळ्या होतात. या सारणाचे हे असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे सारखा आपला हात खराब होत नाहीत. आवडीनुसार लहान मोठे गोळे बनवायचे आहेत. आपण घेतलेल्या मापामध्ये मोठे गोळे केले तर हे बघा याच्या ह्या अशा 10 कचोऱ्या बनतात. छोटे केले तर आणखी जास्त बनतील. कचोरीचं पीठ सुद्धा छान मुरलेलं आहे. याचा पुरेसा गोळा घ्यायचा, म्हणजे सारणाचा जो आपण गोळा बनवलेला आहे त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घेऊन याची ही अशी एक वाटी बनवून घ्यायची. पिठाची वाटी बनवून झाली की यामध्ये आपल्या मुगाच्या डाळीचं जे सारण आहे ते भरायचं आणि याला व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे, नाहीतर तळताना कचोरी फुटून सगळं सारण बाहेर येईल. याला न लाटता हातानेच असं चपटं करून घ्यायचं आहे आणि कचोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, या अशाच पद्धतीत आपण सगळ्या कचोऱ्या बनवून घेऊयात. आपल्या सगळ्या कचोऱ्या बनवून झाल्या की तेल गरम करायला ठेवायचं. 1 मिनिटभर मोठ्या आचेवर तेल गरम करायचं आहे. नंतर गॅस मंद आचेवर करून कोमट तेलामध्ये कचोरी सोडायची आहे. कढईमध्ये जितक्या कचोऱ्या बसतील तितक्या सोडायच्या, एकाच वेळी जास्त कचोरी टाकायची नाही. हे बघा, हे इतपतच तेल गरम हवं, जास्त कडकडीत तेल गरम करायचे नाहीत. आपोआप कचोरी वर आली की हलक्या हाताने याला पलटायचं आहे. कचोरी तळताना अजिबात गडबड करायची नाही. मंद ते मध्यम आचेवरच या कचोऱ्या तळून घ्यायच्या, नाहीतर त्या वरून तळल्या जातात, शिजल्या जातात, पण आतून त्या कच्च्या राहतात. अशाच पद्धतीत मंद आचेवरती मस्त खरपूस गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत या कचोऱ्यांना आपण तळून घ्यायचं आहे. कचोरी आपली तळून झाली की तेल बऱ्यापैकी गरम झालेलं असतं, तर बाकीची कचोरी तळताना गॅस एकदम बारीक करायचा आणि मंद आचेवरती उरलेल्या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, घरच्याच साहित्यामध्ये मस्त फुगलेल्या कचोऱ्या अजिबात तेलकट झालेल्या नाहीयेत. मार्केटसारख्या खुसखुशीत कचोऱ्या तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.